ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिवसेनेने त्यांचा व्यक्तिगत पक्षाचा उमेदवार जाहीर केला. महाविकास आघाडीचे उमेदवार विशाल पाटीलच वसीम रोहिले. लोकसभेच्या सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत खटका उडाला आहे. तर दोन दिवसापूर्वी जनसंवाद मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली असून सुद्धा काँग्रेस अजून या जागेवर ठाम असल्याने यावर उपाय काही नाही. तर आज काँग्रेसचे अल्पसंख्याक सचिव वसीम रोहिले यांनी एक नवा ट्विस्ट निर्माण केला आहे.
नमस्कार, मी वसीम रोहिले, महाराष्ट्र अल्पसंख्याक काँग्रेसचा सचिव. परवा जे माननीय आमचे महाविकास आघाडीमधील नेते, शिवसेनेचे नेते माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी जी भूमिका आपली मांडली सांगली लोकसभाबद्दल, त्यांनी ते वैयक्तिक आपल्या शिवसेनेच्या पक्षाकडून लोक उमेदवारी जाहीर केलेली आहे. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून आत्ता आजपर्यंत कुठलाही निर्णय झालेला नाही आहे. कारण की आमच्या वरिष्ठाकडून, वरिष्ठ नेत्यांकडून हे बोल वारंवार बोललं जातं आहे की शिवसेना पक्षांनी आपल्या वैयक्तिक पक्षाचा उमेदवार हा जाहीर केलेला आहे. त्यामध्ये महाविकास आघाडीचा कुठलाही विचार विमर्श न करता त्यांनी वैयक्तिकरित्या आपल्या पक्षाचा उमेदवार जाहीर केलेला आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी आमचे माननीय नेते विश्वजित कदम साहेब यांनी स्पष्ट संकेत दिले होते की सांगली जिल्हा हा काँग्रेस पक्षाच्या विचारधारा मानणारा जिल्हा आहे आणि गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून या जिल्ह्यामध्ये सतत काँग्रेस पक्षाचा उमेदवार हा निवडून येत आहे. द दोन हजार चौदा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस वगळता आता अजूनपर्यंत या जिल्ह्यामध्ये दुसरा कुठलाही उमेदवार निवडून आलेला नाही. माननीय वसंतराव पाटील यांचे नातू माननीय विशालदा पाटील हे आमच्या पक्षाचे उमेदवार शंभर टक्के असतील आणि ते सुद्धा शंभर टक्के या जिल्ह्यामधून निवडून येतील याची ही आमची गॅरंटी आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.